ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, यांनी आक्रमक भूमिका घेतली. हिंदी सक्ती नको, नाहीतर शाळा बंद करू अशी भूमिका घेतली. एक मराठी कलाकार म्हणून आणि एक अभिनेता म्हणून यावर काय आपलं?
मराठी कलाकार आणि अभिनेता या पलीकडे जाऊन मी मराठी माणूस आहे, महाराष्ट्रात राहतो. माझं वैयक्तिक स्वतःचं मत असं आहे की हिंदीची सक्ती असू नये आणि ज्याला हिंदी शिकायचं त्यांनी जरूर शिकावं, पण हिंदी शिकलीच पाहिजे अशी सक्ती असू नये या मताचा मी.
ऑनलाईन जुगाराच्या ह्याच्यामध्ये ग्रामीण महाराष्ट्रात अनेक तरुणाई अडकली. आपण देखील एका याचे जाहिरात केलेली होती करतात.
मी 5 वर्षापूर्वी केली होती आणि स्किल्ड गेमच्या ह्याच्यात ते मोडत होतं.
अशा
त्यामुळे आपण ज्या क्षणी मला काही संस्थांनी त्याचं निवेदन दिलं त्या क्षणी मी ती जाहिरात त्या कंपनीला विनंती करून थांबवली आणि तात्काळ टिप्पस त्याच्यानंतर अनेकदा मला अशी विनंती करण्यात आली की तुम्ही ती जाहिरात कराल का, आणि मी कटाक्षाने ती जाहिरात टाळली. मी माणूस म्हणून मला असं वाटतं की त्याचं समर्थन करत नाही आणि मी माझ्यापुरतं ठरवलं की इथून पुढे कधी तशी जाहिरात करणार नाही.
समाजावर प्रभाव असणारे इतर सेलिब्रिटी असतील, खेळाडू असतील, यांना काय सांगणार?
मी कोणाला काही सांगणार नाही, मी माझ्यापुरतं बोलू शकतो.